नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण जो आसरा माऊल्यांविषयी जो याआधी व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओमध्ये मला काही कमेंट्स आले की ताई ही जी पूजा आपण केली या पूजेचं विसर्जन कधी करायचं, आसरा माऊल्यांचा मंत्र कोणता आहे, आणि काही काही आणखीन काही मला त्याच्यात कमेंट्स आलेले आहेत की आम्हाला असा असा त्रास आहे, तसा तसा त्रास आहे, तर यावर आम्ही काय करावं, आसरा माऊल्यांची आरती कोणती आहे, ही पूजा केल्यानंतर त्याचं विसर्जन कसं करावं. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आणि ही संपूर्ण पूजा मांडणीपासून संपूर्ण माहिती, आसरा माऊल्यांचा मंत्र कोणता म्हणायचा, आसरा मातांचा जर का काही त्रास होत असेल तर काय सेवा करायची, त्याचप्रमाणे आसरा माऊल्यांची आरती काय आहे, कोणती आरती म्हणायची, ही संपूर्ण सेवा आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चला बघून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर सर्वप्रथम आपण बघून घेऊया की आसरा माता म्हणजे काय. आसरा माता म्हणजे जलदेवतांचा एक प्रकार आहे आणि याविषयीची जी माहिती आहे ती माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर आसरांचा प्रत्येक घराच्या किंवा प्रत्येक कुटुंबाच्या, प्रत्येक कुळाच्या ह्या विशिष्ट अशा आसरा असतात आणि काही उदरनिर्वाहासाठी बरेच कुटुंब हे आपल्या मूळ ठिकाणापासून म्हणजे मूळ घराण्याच्या ठिकाणापासून इतरत्र लांबवर आलेले असतात. तर या आसरांचं जे पूजन आहे त्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन करता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस आपल्या घरच्या घरी आसरांचं पूजन कसं करावं हे आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. आषाढ महिना हा आसरा पूजनासाठी अत्यंत श्रेष्ठ मानला गेलेला आहे. आषाढ महिन्यामध्ये कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा अमावस्या किंवा पौर्णिमेला आसरा माऊल्यांचं पूजन केलं जातं. त्यासाठी घराच्या भिंतींवर आसरा माऊल्यांच्या प्रतीक म्हणून 7 कुंकवांचे बोटं ओढायचे, त्यांना हळदी कुंकू अक्षता आणि अर्पण करून त्यांना आपल्या घरी आवाहन करायचं, त्यांचं पूजन करायचं, फूल अर्पण करायचं आणि आसरा माऊल्यांचा जो नैवेद्य आहे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तो नैवेद्य अर्पण करायचा. जसं येथे मी पुरणाची पोळी, खीर, सार, भजे, भाजी आणि मुख्यत्वे करून दही भाताचा नैवेद्य हा आसरा माऊल्यांना अर्पण करावयाचाच असतो.
तर अशा प्रकारे 7 नैवेद्य आसरा माऊल्यांच्या नावानुसार आसरा माऊल्यांसाठी तयार करायचे. दही भात हा अत्यंत आवश्यक आहे. दही भात हा ठेवायचाच आणि त्यावर एक त्यांच्या प्रत्येक आसरा माऊलीसाठी एक एक दिवा कणकीचा तयार करून त्या नैवेद्यावर ठेवावा. याप्रमाणे संपूर्ण पूजा करावी. आसरा माऊल्यांचा मंत्र म्हणावा. तो मंत्र कोणता आहे हे बघून घेऊयात पुढे. आणि जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर हा मंत्र कसा म्हणायचा, किती दिवस म्हणायचा हे देखील मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पूजन करून घ्यायचं, आरती म्हणून घ्यायची, मंत्र म्हणून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील प्रत्येक सदस्यांनी या आसरा माऊल्यांचं दर्शन घ्यायचं आणि त्यांना आपल्या कुटुंबाची देखभाल करण्यासाठी, आपल्या घरातील बाळगोपाळांचं रक्षण करण्यासाठी प्रार्थना करायची. अशी संपूर्ण पूजन आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता पूजेचं विसर्जन कसं करायचं ते बघून घेऊयात. पूजेचं विसर्जन आपल्याला जर तुम्ही सकाळी पूजा केली किंवा संध्याकाळी पूजा केली तर थोड्या वेळ ही पूजा तशीच राहू द्यायची. त्यानंतर नैवेद्य वगैरे हा सगळा संपूर्ण नैवेद्य उचलून घ्यायचा. आसरा माऊल्यांच्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी कुंकवाचे बोटं काढले त्या ठिकाणी अक्षता अर्पण करून त्यांना पुन्हा येण्याचं आवाहन करायचं आणि पूजा विसर्जित करायची. हे जे नैवेद्य आहे हा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालायचा, इतरत्र पडेल किंवा त्याचा अपमान होईल या गोष्टी टाळायच्या. आणि ओटी ही आपल्या शक्यतेनुसार आपण भरू शकतो. तुम्हाला वाटलं तर ओटी भरू शकता, नाही वाटलं नसेल भरायची तर तुम्ही मूळ ठिकाणावर जेव्हा जाल तेव्हा देखील भरू शकता. आसरा माऊल्यांच्या पूजनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आसरांच्या नावाने 7 कुमारिका जेवू घालण्याची पद्धत आहे. तर जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही नक्की 7 कुमारिका असं पूजन करून जेवू घालू शकता. आता बरेच जणांना आसरांचा त्रास असतो. कोणाच्या स्वप्नामध्ये आसरा येतात, कोणांना आसरांचं पूजन करण्याचं सांगितलं जातं. तर त्यासाठी आसरांचा हा जो मंत्र आहे हा तुम्ही 5 शुक्रवार, 7 शुक्रवार जर 11 वेळेस त्यांचं ध्यान करून आणि त्यांना प्रार्थना करून की माझ्यावर जे काही संकट आहे किंवा मला जो काही त्रास आहे तो त्रास कमी करण्याची त्यांना विनंती करायची आणि त्यांना प्रसन्न व्हा म्हणून प्रार्थना करायची. तर तो मंत्र असा आहे की आसरा माऊल्यांना प्रसन्न करण्यासाठी म्हणण्यात येणारा मंत्र आहे ओम जलदेवी सप्तमाता नमो नमः. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ओम जलदेवी सप्तमाता नमो नमः. हा मंत्र तुम्ही संकल्पयुक्त 7 शुक्रवार किंवा 5 शुक्रवार फक्त शुक्रवारी म्हणायचं आहे. त्यांचं नामस्मरण करून, त्यांचं स्मरण करून आणि आपल्याला होणाऱ्या त्रास कमी करण्यासाठी त्यांना प्रार्थना करून तुम्ही हा मंत्र शुक्रवारी म्हणायचा आहे. आता आसरा माऊल्यांची आरती काय आहे ही आरती बघून घ्या. या आरतीने आसरा माऊल्यांचं पूजन करायचं आहे. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलच्या आपल्या लिंक खाली बघून डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती आरती तुम्ही कॉपी पेस्ट करून घेऊ शकता किंवा तुम्ही लिहून देखील घेऊ शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर चला बघून घेऊया की आसरा माऊल्यांची कोणती आरती आपल्याला म्हणायची आहे. जय आसरा माता बाळ गोपाळांची तू त्राता, धन्य तुझा ग अवतार, धन्य तुझा ग अवतार, किती वर्णू मी गाथा जय आसरा माता. जली तीन पायवाट आई तुझे ग ठिकाण, सुखावले माझे मन, सुखावले माझे मन, तुला नेत्री पाहता जय आसरा माता. निसिदिनी तुझा सोहळा पाहते वाटे जिवाळा, बाळकासी लावी लळा, बाळकासी लावी लळा, देई तुझी ग ममता जय आसरा माता. हातामध्ये पुष्प फळे घेऊनी खेळणा पाळणा, माते तुला वाहताना, माते तुला वाहताना, पायी ठेवी तो माता जय आसरा माता. नवीन या बाळा माते देई ग तू झोपाळा, लावून उदी कपाळा, लावून उदी कपाळा, सुखी ठेवी तू आता जय आसरा माता. जय आसरा माता बाळ गोपाळांची तू त्राता, धन्य तुझा ग अवतार, किती वर्णू मी गाथा जय आसरा माता. तर अशा प्रकारे आपल्याला आसरा माऊल्यांची आरती या पूजनाच्या वेळी करायची आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणावर जाल त्या ठिकाणी देखील तुम्ही ही आरती करू शकता. आणि शुक्रवारी मी तुम्हाला जो मंत्र सांगितलेला आहे, जर तुम्हाला आसरा माऊल्यांचा काही त्रास होत असेल, आसरा माऊल्या स्वप्नात येत असतील किंवा आणखीन काही इतर त्रास असतील, तर तो मंत्र तुम्ही शुक्रवारी एकतर 7 वेळेस, 5 वेळेस किंवा 11 वेळेस जरूर म्हणा. असे 5 शुक्रवार तुम्ही म्हणा किंवा 7 शुक्रवार म्हणा, तुमचा त्रास नक्कीच कमी होईल. तर पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.